रसिकांना घडविला विठ्ठल नामाचा साक्षात्कार. ब्लाइंड वेल्फेअर ऑर्गनायझेशन या संस्थेच्या 19व्या वर्षस्थापन दिनाच्या निमित्तानं व आषाढी एकादशीचं औचित्य साधून संस्थेच्या वतीने कालिदास नाट्यगृहात मान्यवरांच्या उपस्थितीत साकारली स्वरांगण प्रस्तुत पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी ही भक्ती मैफिल. देव पाहायला डोळे लागतातच असं नाही, मनात श्रद्धा आणि भक्ती असली की ते अनुभवता येतं, हे या कार्यक्रमातून प्रकर्षानं जाणवलंय. या कार्यक्रमात बहुतांश अंध कलावंत व डोळस कलाकार सहभागी झाले होते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, कानडा राजा पंढरीचा, तुझं सगुण म्हणू की निर्गुण, घागर घेऊन गवळण अवघा रंग एक झाला, अशी एकापेक्षा एक सरस गीते गाऊन रसिकांची वाहवाह सौ आसावरी खांडेकर व संजय महाराज सूर्यवंशी यांनी घेतली आहे. कार्यक्रमाला ऑनलाईन ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक संपत थेटे व मराठा मुद्रा मंडळाच्या पदाधिकारी व नाशिकमधील रसिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संस्थेच्या संचालक प्रतिभा होळकर, मानद अध्यक्षा कल्पना पांडे, संस्थेच्या कोषाध्यक्ष विजया दबे यांनी विशेष परिश्रम घेतले. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
सामाजिक लोक आमच्या संस्थेशी जोडले गेले आहेत आणि वेळोवेळी आम्हाला ते मदत करतात, म्हणून आज आमची संस्था इथपर्यंत पोहोचली आहे. अशाच तुमच्या शुभेच्छा आणि सहभाग आमच्या संस्थेच्या मागे नेहमी ठेवावा अशी मी आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला विनंती करते. आणि आज तुम्ही इथं पावसामध्ये सुद्धा उपस्थित झालात, यामुळे मी तुमच्या सर्वांचे इथं स्वागत करते आणि आभारही मानते.
संस्था काय काम करते हे माहीत आहे, पण आज आम्ही काही दृष्टीहीन बांधवांच्या पाल्यांना शालेय साहित्यही देणार आहोत आणि अंध लोकांमध्ये जी क्षमता असते ती दाखवण्याकरता हा अंध आणि डोळस लोकांचा वाद्यवृंद आयोजित केला आहे. मला माहिती आहे आपण एकदा ABP माझाच्या माध्यमातून दृष्टीहीनांची दिवाळी कार्यक्रम घेतला होता, खूप अप्रतिम त्याला प्रसिद्धी पण दिली होती आणि आपलं प्रेम असंच आमच्याकडे सातत्याने ठेवाल अशी मी विनंती करतो.
दिन आहे, त्यानिमित्ताने हा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या संस्थेचं मी खूप कौतुक करतो, बारसकर सरांचंही कौतुक करतो, सगळ्यांना आषाढीच्या शुभेच्छा देतो आणि हा एक सुंदर कार्यक्रम पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी हे आपण ऐकणार आहोत. फक्त एवढं सांगू इच्छितो की गेली 17-18 वर्ष लायन्स क्लबच्या माध्यमातून शामराव केदार, मी आणि आमचे सर्व क्लबचे सदस्य त्यांना वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात मदत करत आहोत, यापुढेही करणार. त्यांच्या या शुभ कार्यात त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
आणि नेहमीच आम्ही अंधबांधवांसाठी एकत्र काम करत असतो आणि त्यात सिंहाचा वाटा हा भारस्कर सरांचा आहे. कारण की भारस्कर असे व्यक्ती आहे की न काम करणारा माणूससुद्धा म्हणजे कामाला लावतात ते आणि त्याच्याकडनं कोणाकडनं कशी मदत घ्यायची आणि संस्थेचा विकास कसा करायचा हे शिकावं तर भारस्करांकडनंच. कारण की मी कधी कधी कंटाळा करते, पण भारस्करांचा जेव्हा फोन येतो आणि त्यांचा जो उत्साह बघते त्यामुळे मी अजून प्रेरित होते की आपल्याला सगळे डोळे, हात, पाय सगळं नीट असताना आपण एवढं सक्रिय कोणासाठी समाजासाठी काम करू शकत नाही, ते भारस्कर करतात. त्याच्या बिल्डिंग जागेवर एक बिल्डिंगची उभारणी करायची की जे करून हा इंग्लिश मीडियम शाळा सुरू करायची की जेणेकरून आमच्या अंध बांधवांना चांगल्या पद्धतीने शिक्षण घेता येईल, त्यांची राहण्याची व्यवस्था होईल आणि ते त्यांच्या पायावर उभे राहतील. या कारणासाठी आम्ही आमच्या संस्थेमार्फत ही सगळी धडपड करत असतो आणि म्हणूनच समाजातला प्रत्येक बांधव ह्या कामाशी जोडला गेला पाहिजे असं आमची इच्छा असते. म्हणून हे छोटे मोठे प्रोग्राम घेऊन आमच्या संस्थेची माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि आम्हाला समाजातनं मदतीचा हात पुढे आला पाहिजे, यासाठीच आमचा हा छोटासा प्रयत्न असतो.
विठ्ठला घोष चाले वाळवंटी, तुझ्या नामाचा विठ्ठला घोष चाले वाळवंटी, दिंड्या पताकांची दाटी, टाळ मृदुंग वाजती, तुझ्या नामाचा विठ्ठला घोष चाले वाळवंटी, तुझ्या नामाचा विठ्ठला घोष चाले वाळवंटी.
त्रैलोक्यात झाले उर्वतचे निवाले, ऐसे सांगियाले साधन मरमे, ऐसे सांगियाले साधन मरमे, उद्धरिले कोण आपण तरला, उद्धरिले कोण आपण तरला.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही आमच्या मंडळाची स्थापना केली आहे आणि ह्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत जवळजवळ 17-18 जोडप्यांचे लग्न लावून दिले आहेत अंध बांधवांचे. हा एक आमचा नेहमीचा स्तुत उपक्रम आहेच. आणि त्याचबरोबर आमच्या संस्थेसाठी, म्हणजे मी या संस्थेची पण सदस्य असल्यामुळे आमच्या संस्थेसाठी जे जे काम करता येईल ते मी माझ्या परीने करत असते. आणि भारस्करांच्या मागं उभं राहून काम करण्याची एक वेगळीच मजा असते, कारण की ते कसं कोणाला प्रेरित करून त्यांच्याकडनं कसं फंड घ्यायचा किंवा चांगल्या चांगल्या लोकांना आपल्या संस्थेशी कसं जोडायचं, हे जर काही शिकायचं असेल तर मी भारस्करांकडनं शिकते.
पंढरीचे सुख नाही त्रिभुवन, पंढरीचे सुख नाही त्रिभुवन, पंढरीचे सुख नाही त्रिभुवन. पंढरीचे सुख नाही त्रिभुवन. उच्चार नावाचा उच्चार रात्रंदिवस आवडे देवाशी ऐका प्रकार, आवडे देवाशी ऐका प्रकार.
नाम विठोबाचे घ्यावे, नाम विठोबाचे घ्यावे, नाम विठोबाचे घ्यावे, नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे. नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पाऊल. जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम
कृष्ण हरे.